नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, गेल्या पाच सहा दिवसापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओज आलेले नव्हते. याचं कारण म्हणजे सात आणि आठ जानेवारीला मकर संक्रांती स्पेशल असं एक्झिबिशन भरवलेलं होतं महिलांसाठी खास. तर तिथे मी सुद्धा पार्टिसिपेट झालेले होते आणि तिथे आपल्या सगळ्या रेडी रांगोळ्या बनवलेल्या घेऊन गेलेले होते. तर तिथे आपल्या रांगोळ्यांना खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. खूप सारे कस्टमर्स आपल्याकडून रांगोळ्या घेऊन गेलेले आहेत आणि आपल्याला नवीन ऑर्डरसुद्धा मिळालेले आहेत. त्याच्यामुळे आपल्या चॅनलवरती व्हिडिओज आलेले नव्हते, पण येत्या गुरुवारपासून आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओज यायला सुरुवात होईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा एकच उद्देश आहे, तो म्हणजे बऱ्याच साऱ्या मैत्रिणी म्हणतात की ताई आमचा कॉन्टॅक्टच नाही, आमच्याकडे कस्टमरच येत नाही रेडी रांगोळी विकण्यासाठी, आमची खूप इच्छा आहे पण सुरुवात कुठून करावी हे कळत नाही. तर हा बेस्ट ऑप्शन आहे, तो म्हणजे की अशा छोट्या छोट्या एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट होऊन तुम्ही तुमच्या रेडी रांगोळी सेल करू शकता आणि हळूहळू तुमचे कॉन्टॅक्ट वाढले की तुमचा बिझनेससुद्धा वाढणार आहे. पण हो, ह्या प्रोसेसला थोडासा वेळ द्यावा लागणार आहे, पण हळूहळू केल्याने नक्कीच हे वर्कआउट होईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशा सुंदर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.